त्यांचं जे संबंध होता अत्यंत जिव्हाळ्याचा होता. ते अत्यंत हुशार राजकारणी, चांगले प्रशासक होते, हे नक्कीच मान्य केलं पाहिजे. त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव होता. काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बाबींवर त्यांचा अभ्यास आणि त्यांची पकड होती, हे मान्य केलं पाहिजे. पण त्यांनी हा घेतलेला निर्णय आहे हा काँग्रेससाठी धोक्याचा नसून त्यांच्या स्वतःच्या राजकीय भविष्यासाठी धोक्याचा आहे. काल संध्याकाळीच उद्धव ठाकरे आणि अशोकराव चव्हाण यांची चर्चाही झाली. काल त्यांचा फोन होता, दोघांनी चर्चा केली. उद्धवजींनी त्यांना सांगितलं आपण चुकीचा निर्णय घेतला.
असं आहे की अशोक चव्हाणांनी जो राजीनामा दिलेला आहे, या राजीनाम्यावरून तर जुळत नाहीत म्हणून अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला.
भारतीय जनता पक्षानं किती फोडाफोडी केली, भारतीय जनता पक्षानं आमचं कितीही आमदार, खासदार किंवा नेते फोडण्याचा प्रयत्न केला तरी महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे निकाल लागतील तेव्हा महाविकास आघाडीच्या किमान 10 जागा या भाजपपेक्षा जास्त असतील. आणि देशाच्या पातळीवरती मी सांगेन, किती फोडा देशभरात तुम्ही आमचे लोक, किती जणांनाही तुरुंगात टाका, आम्ही इंडिया म्हणून आमचं बहुमत हे 50पेक्षा जास्त असेल.
Sambhajinagar हा शिवसेनेचा तुमचा बालेकिल्ला राहिलेला आहे.
राहिलेला म्हणजे आहेच ना.
आता भाजप स्वतःकडे ही जागा ठेवण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणजे शिवसेना वर्सेस भाजप हा होईल, कारण देशाचे नेते आता प्रचारासाठी इथे येऊ लागले.
होऊ द्या ना. देशाचे काय, गांधींची प्रकृती आणि वय पाहता त्यांना कदाचित निवडणुकीची दगदग झेपणार नाही, पण त्या पक्षात आजही सक्रिय आहेत, त्या राहतील आणि आपल्या पक्षांच्या नेत्यांविषयी काय भूमिका घ्यावी हा तो पक्ष ठरवतो.
सर, माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली म्हणून मुख्यमंत्री सचिवालय कक्षातील कर्मचारी जे आहेत यांनी स्वतः कार्यकर्त्याच्या घरी जाऊन त्याला धमकी दिली आहे. इकडे गोळीबार करणं, दुसरीकडे अशा
या राज्यात गुंडांचं राज्यच सुरू आहे ना, ते आम्हाला संपवायचं आहे.
सर, 20 तारखेला अधिवेशन
चुकीची माहिती. वंचितने जर दावा सांगितला त्यावेळेला आमच्या चर्चेत तर नक्की त्याच्यावर विचार होईल. आम्ही एकत्र आहोत. बाळासाहेब आंबेडकरांची आणि आमची निरंतर चर्चा सुरू आहे. बैठकीला येतात, ते येतात, त्यांचे प्रतिनिधी येत आहेत. आणि आता मला असं वाटतं की तो क्षण समीप आलेला आहे की जागा वाटपाचा फॉर्म्युला समोर येईल.
पण राज्यसभेच्या निवडणुकीसाठी सुद्धा आता याच्यामध्ये बरेच बदल होतील.
मला वाटत नाही
महाविकास आघाडीला अडचण येऊ शकते.
नाही, कशा करता अडचण, का अडचण? आम्ही एक जागा काँग्रेस पक्ष पाठवू शकत होता. आमच्याकडे काही जादा मतं आहेत काँग्रेस आणि शिवसेना आणि राष्ट्रवादीकडे. आम्ही तिघे बसून त्याच्यावर चर्चा करू आणि निर्णय घेऊ. तुम्हाला जसं वाटतंय तसं काही होणार नाही.
राऊत साहेब, एक असं दिसतंय की इंडिया आघाडीमध्ये नितीश कुमार बाहेर पडले, आता महाविकास आघाडीतले जे प्रमुख चर्चेचे केंद्रस्थानी असलेले जागा वाटपाचे अशोक चव्हाण बाहेर पडले.
सगळी समीकरणं
कुठेतरी भाजप आपली माणसं पेरून पुन्हा आपली स्ट्रॅटेजी काढताना यात महाविकास आघाडी फेल होते.
ही कसली स्ट्रॅटेजी? चोऱ्या माऱ्या करणे काय स्ट्रॅटेजी आहे का? पाकिटमारी करणं, चोऱ्या माऱ्या करणं, हा भ्रष्टाचारांचा सत्कार करणं, खुनी दरोडे बलात्कारांना घेणं, ही काय स्ट्रॅटेजी असते का? हा कुठली स्ट्रॅटेजी? हा चाणक्याचा, विदुराचा अपमान आहे याला स्ट्रॅटेजी म्हणत असाल तर.
पण कुठेतरी हे अपयश यामुळे
अशोक चव्हाण हे 2 वर्षापूर्वीच पक्ष सोडणार होते, तुम्हाला मी आता सांगतो. एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच त्यांचं काँग्रेस पक्ष सोडण्याची योजना होती. तुम्हाला माहीत असायला पाहिजे मराठवाड्यातल्या पत्रकारांना. अशोक चव्हाण हे आता नाही, गेल्या काही काळापासून धडपडतायत पक्ष सोडण्यासाठी. त्यांना आजचा मुहूर्त मिळाला असेल तर तो त्यांचा प्रश्न.
पण मग आणखी कोण होते त्याच्यासोबत?
पण त्यांनी तुमच्या सोबत सुद्धा काम केलेलं आहे त्यावेळेस
आणखी कोणी लोक आहेत?
त्यांचं आणि भाजपच्या
भ्रष्टाचाराचे
देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये आज 12 वाजता सोहळा होणार आहे.
की कालपासून आम्ही पाहतोय, म्हणजे योगायोगानं माननीय <clears throat> Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे आणि स्वतःला काँग्रेसच्या माध्यमातून मराठवाड्याचे भाग्यविधाते वगैरे म्हणून घेणारे शंकरराव चव्हाणांचे सुपुत्र अशोकराव चव्हाण, राज्याचे माजी मुख्यमंत्री, यांनी काल काँग्रेस पक्ष सोडला आणि आत्ता कळलं की तुमच्या माध्यमातून ते आज दुपारी 12च्या मुहूर्तावर स्वतःचे 12 वाजवून घेत आहेत. काय भाजपवासी होत आहेत. खरं म्हणजे अशोक चव्हाण स्वतःची किती अवहेलना करून घेत आहेत. या राज्याचं मुख्यमंत्रीपद ज्यांनी 1-2 वेळा भूषवलं आहे, अनेक वर्ष मंत्री राहिले, काँग्रेसचे अध्यक्ष होते, त्यांचे वडील देशाचे गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री. काँग्रेस म्हणजे चव्हाण कुटुंब. आता आम्हाला फार मोठं आमच्यापुढे एक पेच आहे की पंतप्रधान मोदी आता देशाला काय तोंड दाखवतील, किंवा पंतप्रधान मोदी यांच्या शिरपेचात खोटेपणाचा आणखीन एक तुरा महाराष्ट्र भाजपने रोवलाय का, की नांदेडमध्ये जाऊन मोदी यांनी कारगिल युद्धातील शहीदांच्या भूखंडावर अशोकराव चव्हाण यांनी कशा प्रकारे घोटाळा केला आणि शहीदांचा अपमान केला, हे स्वतः प्रधानमंत्री मोदी नांदेडला येऊन सांगतात.
भारतीय जनता पक्षानं शहीदांच्या अपमानाविरुद्ध महाराष्ट्रात आंदोलन सुरू केलं. आज काय झालं त्या शहीदांच्या अपमानात? अपमान धुवून काढला का अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेऊन? मला असं वाटतं की सगळ्याच पक्षातील भ्रष्टाचारांना आपल्या पक्षात घेऊन भारतीय जनता पक्ष जगातल्या राजकारणामध्ये एक नवा आदर्श निर्माण करत आहे किंवा भाजपा काँग्रेसमुक्त भारत ही जी त्यांची घोषणा आहे ती त्यांनी बदलायला पाहिजे. त्यांनी काँग्रेसचं शुद्धीकरण चालवलेलं आहे. काँग्रेसमध्ये ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत अशा सगळ्यांना आपल्या पक्षात घेऊन महात्मा गांधींचं जे स्वप्न होतं काँग्रेस शुद्धीकरणाचं ते भारतीय जनता पक्षानं स्वीकारलेलं दिसतं आहे. किंवा असंही म्हणता येईल, काँग्रेसबरोबर थेट युती करण्याचं टाळून भारतीय जनता पक्ष अशा प्रकारे काँग्रेसशी युती करत आहे. या देशाचं राजकारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष नासवत आहे, बिघडवत आहे, भाजपला वाटत असेल अशा प्रकारे सगळ्या भ्रष्टाचारांना एकत्र करून त्यांना 400 पार हे काय त्यांची उडी आहे ती मारता येईल. मी तुम्हाला या sambhajinagarात सांगू इच्छितो, अशा पद्धतीनं भाजपा 200 पारही जाणार नाही. देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार महाराष्ट्राला सिंचन घोटाळा, आदर्श घोटाळा कसा झाला, कसा घडला हे समजून सांगितलेलं आहे. त्याच्या व्हिडिओ क्लिप्स आजही उपलब्ध आहेत. आज रात्री शांतपणे देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि त्यांचे सगळे जे लोक आहेत त्यांनी भाजपा कार्यालयामधल्या एका मोठ्या पडद्यावर या सगळ्या स्वतःच्या क्लिप ऐकाव्यात. मोदी काय बोलले होते अशोकरावांविषयी, या घोटाळ्याविषयी तेही ऐकावं आणि शांतपणे मग विचार करावा की कुठे नेऊन ठेवला आहे भाजपा माझा. तुम्ही महाराष्ट्रात नेऊन ठेवलेलंच आहे, खड्ड्यात घातलेलंच आहे, पण स्वतःचा भाजपा आपण कुठे नेऊन ठेवलेला आहात? कारगिल युद्धातील शहीदांच्या जमिनीवर, भूखंडावर अशोक चव्हाण यांच्या प्रेरणेनं जो काही 32 माळाचा घोटाळा उभा राहिला त्या घोटाळ्यावर हल्ला करणारे हेच भाजपचे सगळे लोक, नरेंद्र मोदींपासून सगळे. या नरेंद्र मोदींना अशा प्रकारे भविष्यामध्ये या देशामध्ये तोंड लपून फिरावं लागेल. त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर घोटाळ्याचा आरोप केला त्या सगळ्यांना मोदींनी पवित्र करून घेतलेलं आहे भाजपमध्ये आणून. हे या राज्याचं आणि देशाचं दुर्दैव आहे.
युपीएच्या काळात जे 15 घोटाळे झाले त्या 15 घोटाळ्यांची श्वेतपत्रिका जी आहे.
अशोकरावांसोबतच 13 जण, आणखी जण 12-13 जणांची नावं आहेत जे.